बघा मित्रांनो, आपण आता अगरबत्ती लावली आणि काय आता तुम्हाला एक व्हिडिओ मोठा होईल. आपली देवपूजा झालेली आहे बघा. आता देवघर बघा, देवपूजा ही करून घेतलेली आहे आणि देवारेपाशी बसले आपण. आता देवारेपाशी बसून तुम्हाला एक घरामध्ये सुख समाधानीसाठी काही वस्तू दाखवणार आहे. फक्त वस्तू बघा आणि एकदम चांगल्या प्रकारे याचा गुण आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून घ्या. हे सर्व आता आपली पूजापाठ चालू होईल. दिवा लावला आपण, अगरबत्ती लावली, अगरबत्ती लावून आपण इथे आपली देवापाशी आता एक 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 प्रोसिजर तुम्हाला सर्व सांगणार आहे मी. घरामधले काही असेल सर्व दाखवणार आहे, हे सर्व बघून घ्यायचे मित्रांनो. हे बघा, आता बघा, पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला कपडा घ्यायचा आहे लाल. लाल कपड्यातला एवढा नाही घेतला तरी चालतो, ह्याच्यातला अर्धा घेतला तरी चालतंय मित्रांनो, नाहीतर एवढा घेतला तरी बी व्यवस्थित बसतंय. ह्याच्यातला अर्धा घेतला तरी बसते, पण आपण काय करू, एवढा कपडा घेऊ कारण बांधायला अडचण येत नाही. यांना एक 1.25 मीटरचा कपडा आहे. 1.25 मीटरच्या कपड्यात आपल्याला काय करायचं, थोडं असं दुमटून घ्यायचं मित्रांनो. का आता हे असं घ्यायचं टाकून, थोडा म्हणजे शिल्लक जास्त कपडा आहे ते आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर मग ह्याच्यात काय काय वस्तू ठेवायचे ते सर्व सांगायचे. पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, हे बघा, हातजोडी पायापडी एकदम ओरिजिनल आणि एक नंबर दोन तुम्हाला जोडी दाखवतो. सर्व बघा हो का, आज पाडव्याचा दिवस आहे. हे नर आणि हे मादी असे बघा, नर मादी इथं ठेवून घ्यायची अगोदर. इथं ठेवून घेतलं की ह्याच्यावर काय करायचं मित्रांनो, 11 तुळशीची पानं ठेवायची. 11 तुळशीची पानं ठेवायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि मित्रांनो 11 पानं आपण मापूनच 11 आणले, ते एक बार आलं. 11 पानं झाले की एक मला काय करायचं मित्रांनो, ह्याचे थोडे थोडे तांदूळ टाकायचे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय होतं तुम्हाला कळलं जातं काय करायचं ते. हे तांदूळ म्हणजे तुम्हाला अक्षता म्हणून वापरायचे, तर हे थोडे तांदूळ टाकायचे. तर आता ह्याच्यातले मित्रांनो प्रोसिजर तुम्हाला एक एक सांगणार आहे की सर्व सामान तुम्हाला किचनमध्ये घरात कुठे बांधून ठेवायला काम येणार आहे.
ही बघा एक शिरी नारळ, म्हणजे एक शिरायचा नारळ म्हणते ती ही नारळ आहे. ही नारळ आपल्या पिशवीत असला तर फोडून घ्यायचं. हे कुठेही भेटतं मित्रांनो पूजेच्या पाठच्या दुकानात ही नारळ. हे बघा, ही एक मित्रांनो नारळ आहे, असं नारळ आहे केसरीवरून बघा, त्याला एक शिरी नारळ म्हणते. बस बघा इथं त्याचं मेन हे आहे. हे नारळ पूजेच्या दुकानात भेटतं तुम्हाला. याला म्हणून एक शिरी नारळ म्हणते, त्याला एक इथं एक आहे. हे मित्रांनो हातदुडीच्या बाजूला असं ठेवून घ्यायचं. हे मित्रांनो उलट वासन येईल तर वालट वासन येईल काय करायचं मित्रांनो, याच्यातून बाहेर काढायचे आपल्याला, कारण पिशवीमधून बाहेर काढून घ्यायचं. हे मित्रांनो तुम्हाला काही बाहेरची बाजू काही खराब काही गोष्टी असतील ती येऊ देत नाही घरात, की त्याच्यासाठी वापर होतो. ही बी इथं ह्याच्यावर ठेवून घ्यायचे मित्रांनो. आता बघा हे लिंब इथं, हे 3 धारी लिंब इथं, हे 5 लिंब इथं, ही बी ह्याच्यात काढून आपल्याला ठेवून घ्यायचे तिथं. बघा मित्रांनो हे 3 धारे 5 लिंब ही बी इथं ठेवून घ्यायची त्याच्या बाजूला. बघा मित्रांनो हे असे जुने लिंब असते तर हे धाराचे, ह्याचे बघा हो का, ह्याच्या धारा बघा कसे 3 धारा आहेत, याला 3 धारी लिंबू म्हणते. तर वस्तू सर्व बघून घ्या. बघा ही 3 धारा आहे, ह्या 3 धारी लिंबू ठेवून घ्यायचे. 3 धारी लिंबू झाले मित्रांनो. ह्याच्यामध्ये परत काय करायचे, ह्याच्यात एक वस्तू आहे, ह्याच्यावर काही नाव नाही, पण ह्याच्यातली एक वस्तू आहे ती ह्याच्यातली इथं ठेवून घ्यायची मित्रांनो. तर ती काय करायचं, असेच डबे ठेवू, कारण हे इकडे तिकडे जायची शक्यता असते जरा. हे डबे आपण असे ठेवू, डबे उघडताना ह्याची पूजापाठ करताना डबीचे पण करून घेऊ. ही ह्याच्या बाजूला ठेवून घ्यायची.
आता मित्रांनो, इथं काय काय ठेवायची ह्याचं सामग्री झालेली आहे आता आपली. आता ह्याची एक आपली समजा तुमचा गुरुमंत्र असला तर गुरुमंत्र जप करून अगरबत्तीचा धूर देऊन तुम्हाला ह्याचा जप करायचा आहे. तर जप बी कसा करायचा आहे ती तुम्हाला सांगतो आता. बघा, अशी अगरबत्ती घ्यायची, ह्याच्यावर अशी अगरबत्ती धरायची, 2-3 अगरबत्ती घेऊ शकता तुम्ही. धरल्यानंतर या अगरबत्तीवर असा हात धरायचा आहे. जप केला म्हणते, आता मी मंत्र जप करतोय पण मी मनातल्या मनात करणार आहे. असं जप झालं की अशी फूक मारायची मित्रांनो. असं जप झालं की अशी फूक करायची. 108 वेळा तुम्हाला असा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर ही पोटली अशीच बांधून घ्यायची. तुम्हाला एक माळ जप करायचे. एक माळ जप झाला, त्या पोटलीला हळूच बांधून घ्यायचे की लय वस्तू दाबायच्या नाहीत. असा हात ठेवायचा मित्रांनो अगरबत्तीवर असा, आणि अशा अगरबत्तीवर आणि हातावर अशी फूक मारून अशी फूक मारायची आहे. दुसरीकडे कुठं फूक मारायची नाही मित्रांनो, कारण नीट बघा अजून. अशी फूक मारायची असा हात धरून. तर ही झाली ह्याची विधिवत पूजा. हे असंच बांधून तुम्हाला किचनमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. आता हे जर पुरुषी झालं, परत आपण दुसरं आता एक बघणार आहे. आता हे झालं एक. परत तुम्हाला घरामध्ये पवित्र राहावं म्हणून ही दोन वस्तू आहेत आणि ही गवतर आहे, ही दोन्ही एकत्र करून घरामध्ये शिंपडायचे. ह्याचे दुसरे दोन औषधी टाकायचे, ती बी तुम्हाला दाखवणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला मित्रांनो, ह्याची जी पूजा आहे ह्याची पूजा आपली संपन्न झाली असं करू, कारण व्हिडिओ आपण मध्ये थांबविलता, थांबवून त्याचा काय पूजापाठ थोडी जप केला. थांबवून आता आपल्याला ही बांधून घ्यायची पुरचुंडी, बांधून घेऊन ही तुम्हाला अशीच घरावर टाकायची. म्हणजे घराच्या मधल्या बाजूला जे हलकडी असले ते टांगून टाकायची आणि ह्याचा तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. लवकर चला, नमस्कार, राम राम.